ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्व मतदारांना नमस्कार. उद्या दिनांक सात मे रोजी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण मतदानासाठी बाहेर पडावं. आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपण मतदान करावं. तसेच उन्हाची तीव्रता खूप असल्यामुळे म उन्हापासून वाचण्यासाठी सकाळी लवकर बाहेर पडावं आणि मतदान करावं. आमच्या दोनशे पंचावन्न मतदान केंद्रावर आज कर्मचारी आपण उद्या मतदान करणार आहात त्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांचे त्यामुळं आपल्या स्वागतासाठी आमचा सर्व कर्मचारी वर्ग तिथं उत्सुक आहे. आपण आपल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे. धन्यवाद.
नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीमध्ये राजीव गांधी भवनमध्ये आहोत आणि उद्या जे अठरावे लोकसभेचे जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनाची तयारी करण्यासाठी भरपूर सारे जे प्रशासनातले लोक आहेत ते इथे जमलेले आहेत. त्याचबरोबर काही अ, असे देखील लोक आहेत की ते स्वतःहून इच्छुक आहेत हे काम करण्यासाठी. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं त्यांचं उद्दिष्ट काय होतं आणि त्यांनी काय हे अ, संदेश देऊ इच्छितात या मतदारांना. सर, तुम्ही एकतरी पायांना अ, म्हणजे विकलांग आहात, तरी देखील तुम्ही हे काम करत आहात. याच्या पाठीमागचं उद्दिष्ट नेमकं काय आणि अ, तुम्ही हे कशासाठी म्हणजे ॲक्च्युली काम स्वीकारलं?
नमस्ते, मी सतीश महाकाळे. अठराव्या लोकसभा निवडणुकीसाठी माझी कर्मचारी म्हणून जी निवड केली त्याबद्दल मी पहिला शासनाचा आभार मानतो. आणि आमच्यासारखी जर दिव्यांग व्यक्ती ह्या इलेक्शन ड्युटीमध्ये सामील होत असतील तर जे पायाने धडधाकट आहेत किंवा इतर स- स- सर्व बाजूने चांगले काम करतात ते सुद्धा ह्या इलेक्शनच्या कामामध्ये सहभागी घेऊन आपले दिना मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा या वेळेत आपले मोलाचे मतदान करून शासनाला चांगले सहकार्य करावे. धन्यवाद.
अ, पाहू शकताय जे शरीराने विकलांग असणारे लोक देखील जर झटत असतील, ही लोकशाही टिकावी ह्यासाठी जर आपल्याला वाटत असेल तर आपलं वोटिंग हे झालं पाहिजे, ना की तो एक सुट्टीचा दिवस म्हणून एन्जॉय करू नका. जर ह्या देशाची प्रगती करायची असेल आणि देश जर प्रगतीच्या पथावर न्यायचा असेल तर वोटिंग झालं पाहिजे, लोकशाही टिकेल. त्यामुळे भरपूर गोष्टी ह्या चांगल्या डेव्हलप होत असतात. विकलांग लोक धडपडत आहेत आज लोकशाही टिकावी म्हणून. मित्रांनो, माझे तुम्हाला कळकळीचं विनंती आहे आमच्या चॅनलकडून, शंभर टक्के वोटिंग करा आणि हा एक उत्साहाचा सण साजरा करा. धन्यवाद.